नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी यांची जयंती सद्भावना दिवस या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यालय राजीव गांधी भवन या ठिकाणी स्वर्गीय राजीव गांधींच्या पूर्णाकृती पुतळ्याला नाशिक महानगरपालिकेचे प्रशासन उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, मनपाचे शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर स्वागत कक्षामध्ये स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेस उपायुक्त श्रीकांत पवार, उपायुक्त अजित निकत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सद्भावना दिनानिमित्तानं प्रतिज्ञा घेण्यात आली.
शासकीय परिपत्रकानुसार आपण सद्भावना दिवसाची आज शपथ घेणार आहोत. मी बोलेल, कृपया माझ्या मागे आपण ही शपथ घ्यायची आहे. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी जात, वंश, धर्म, प्रदेश किंवा भाषा विषयक भेद न करता सर्व भारतीय जनतेचे भावनिक ऐक्य आणि सामंजस्य यासाठी काम करेन. मी आणखी अशी प्रतिज्ञा करतो की आमच्यामधील सर्व प्रकारचे मतभेद मी हिंसाचाराचा अवलंब न करता विचार विनिमय करून व संविधानिक मार्गाने सोडवीन. जय हिंद, जय भारत, भारत माता की धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी मनपाच्या माजी विरोधी पक्षनेत्या डॉक्टर हेमलता पाटील, मनपाचे अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, स्वीय सचिव दिलीप काठे, सहाय्यक आयुक्त प्रशासन जवाहरलाल टिळे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोत, शंकरराव पोरजे, साहेबराव भोसले, मुकेश बैरागी, गोकुळ आवारे, सचिन निमोणकर, संतोष कान्हेर, किरण बोडके, वामन पवार, विलास इंगळे, गणेश ठुमसे, संजय पटेल, महेंद्र विभांडिक, मंगेश नवले, ललित भावसार यांच्यासह मनपातील अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. Vedhnews bureau, Nashik.